स्वागत आहे पुन्हा एकदा सर्वांचं अगदी मनापासून आपल्याच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर आज आपण भरली वांगी एकदम मस्त मजेदार चवदार खमंग अशी बनवणार आहोत. तर एकदम मस्त लग्नातल्यासारखी ह्याची टेस्ट लागते आणि करायला एकदम सोप्या पद्धतीनं, कुठलंही झंझट नाही. चला मग सुरुवात करूया. तर अगोदर मी थोडासा नारळ घेतलेला आहे वल्ला. वल्ल्याच्या ऐवजी तुम्ही सुकं खोबरं पण वापरू शकता, पण मी वल्लाच हमेशा वापरते. तर भाजून घेतलेला आहे, कारण नारळ आपल्या घरचेच आहेत त्यामुळे. तर भाजून थंड झालेला आहे. लसणाच्या मी 10-12 पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि अर्धा इंच अद्रक घेतलेला आहे. तर मिक्सरला वाटून घ्यायचं, बिना पाणी टाकताच, न पाणी टाकताच. तर वाटून झालेलं आहे. तर आता आपण मिक्सरच्या टोपणातलं पण लागलेलं एक्स्ट्राचं पण ती काढून घेतलेलं आहे. त्यानंतर मग आपण काय करायचं, मिक्सरमध्ये सर्व जिन्नस टाकून घ्यायचे. तर इथं घरचं काळं तिखट मी 2 चमचे वापरणार आहे. थोडंसं आपल्याला झणझणीत करायचं. हळद अर्धा चमचा छोटा आणि मग मीठ थोडंसं याच्यातच टाकून घ्यायचं आपल्याला चवीनुसार. मीठ टाकल्यानंतर मग मिरची पावडर अर्धा चमचा घेतलेला आहे आणि कोथिंबीर टाकायची आणि वाटल्यास तुम्ही कढीपत्ता पण याच्यात टाकू शकता. आणि भाजलेले शेंगदाण्याचं कूट मी 2 ते 2.5 चमचे घेतलेलं आहे आणि चांगलं परत एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं आणि थोडंसं तेल टाका किंवा पाणी टाका 2 चमचे मी, कारण चांगलं जरा बारीक व्हावं म्हणून. तर अशा पद्धतीनं बारीक करून घ्यायचं. बारीक झाल्यानंतर मी अगोदर एका भांड्यात ना मीठ टाकून घेते 1 चमचा आणि अर्धा डब्बा पाणी घेतलेला आहे मी. आणि आता ह्याच्यात वांगे कापून घेणार आहे. तर वांगे काळजीपूर्वक कापायचे, कारण ह्याच्या कधी कधी वांगे आतून किडके पण असतात आणि याला काटे भरपूर आहेत या वांग्याला, त्यामुळे मग लक्ष देऊन कापायचं. तर वांग्याच्या फोडी मी 2 माणसाचं करणार आहे. तर 5-6 वांगे कापून घेतलेले आहेत आणि हे मिक्सरमधून आपण एका ताटात काढून घेतलेलं आहे वाटण. हे वाटण चांगलं मस्त वांग्यात भरून घ्यायचं सगळ्या. आता वांग्यात मी भरून घेतलेलं आहे, सर्व वांग्यात मी भरून घेतलेलं आहे. तर जेवढं बसतंय तेवढं भरायचं. तर ही एकदम छान अशी वांगी लागतात. मुळात वांग्यातच खूप छान टेस्ट आहे आणि मसाला टाकल्यानंतर तर खूपच भन्नाट टेस्ट लागते ह्याची. तर भरून झालेला आहे. तोपर्यंत इकडं मी कढई गरम व्हायला ठेवली होती तेल टाकून. तेल आपलं हमेशासारखं टाकायचं, जास्त नाही कमी नाही. जिरी मोहरीची फोडणी मारली. कढीपत्ता नसेल तुम्हाला आवडत तर तुम्ही वाटणात पण टाकू शकता, म्हणजे कसं मुलं पसंत करीत नाहीत कढीपत्ता. तर कढीपत्ता टाकल्यानंतर मग आता आपण वांगे सगळे टाकून घ्यायचे याच्यात आणि मग थोडंसं सगळा राहिलेला मसाला पण आपण त्याच्यातच टाकायचा आणि दोन ते 3 मिनटं ह्याला झाकून ठेवायचं आणि 2-3 मिनटं झाले की परत काढून घ्यायचं आणि उलतापालता करून घ्यायची वांगी.
वांगी परतून घ्यायची थोडीशी, परत एकदा आपण झाकून ठेवायचं आणि परत 2-3 मिनटं झाकून घ्यायचं आणि मग त्याचा थोडासा वापरली, थोडासा कलर बदलायला लागला की काढून घ्यायचं, झाकण काढायचं. आणि झाकण परत आता थोडंसं मी अजून मला थोडंसं पाणी जेवढं आपल्याला वांगी शिजवून घ्यायच्यात ना तेवढं पाणी टाकून घ्यायचं. जर तुम्हाला रस्सा करायचा असेल तर थोडं एक्स्ट्रा पाणी टाकून घ्यायचं, तर मला काही रस्सा करायचा नाही, तर मी इथं वांग्यापुरतंच पाणी टाकून घेतलेलं आहे. तर आता इथं एकदा पलटून घ्यायची. तर इथं बघू शकता, तर माझी पलटून झालेली आहे आणि वांगी पण शिजलेली आहेत. तर वांगी मस्त अशी झालेली आहेत. तर ही आत्ता वांगे गरम आहेत म्हणून जरा रस्सा राहिलेला आहे. तर हे थंड झाले की याचा रस्सा सगळा म्हणजे वांग्याला लथपथ होतो. तुम्हाला जर रस्सा पाहिजे तर थोडंसं अजून गरम पाणी टाकून तुम्ही वाढवू शकता आणि रस्सा पण छान लागतो आणि अशी पण छान लागतात. तर मी असंच ठेवणार आहे. तर मस्त वांगं खमंग लागतं आणि झटपट होतं. एकदा नक्की करून बघा. आवडला तर लाईक करा. भेटू पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.